नमस्कार मंडळी, शर्ट काढून म्हणजे बिना शर्टाचा पाठिंबा दिल्यावर दृष्टी पण अधू होते का हो? कारण तशी परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या निर्माण झालेली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आतापर्यंत युती आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि हा बिनशर्त पाठिंबा उद्धव ठाकरे यांनी त्याचा उपहास बिनशर्ट पाठिंबा असा केला, म्हणजे शर्ट काढून दिलेला पाठिंबा. आता लोकसभा निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेस त्यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली होती. narendramodi असतील, amitshah असतील, हे त्यांचं लक्ष झालेलं होतं. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांनी युतीला म्हणजेच भाजप प्रणित आघाडीला पाठिंबा दिला आणि हाही बिनशर्त पाठिंबा होता मित्रांनो. त्यावेळेस त्यांना मोदी सरकारचे चांगले गुण दिसत होते आणि ते सगळे राज ठाकरे जनतेसमोर मांडत होते. आता राज ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये सामील होत आहेत, कदाचित त्यांनाही ते बिनशर्त पाठिंबा देतील, कारण तशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. काल सत्याच्या मोर्चामध्ये त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली, निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली, पण आज त्यांनी एक ट्विट केलेलं आहे, सोशल मीडियावर त्यांनी एक ट्विट पाठवलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये राज ठाकरे म्हणतात की फक्त आज फक्त मोठे महामार्ग, पूल आणि चमकदार घोषणा म्हणजे विकास अशी संकल्पना सत्ताधाऱ्यांनी रुजवलेली आहे. धर्माच्या नावावर लोकांना आंधळं केलं की मग शेतकरी आणि इथला मराठी माणूस त्यांना हवं तसा वापरून घेता येतो. राज ठाकरे म्हणतायत मित्रांनो. रा आक्षेप काय आहे की धर्माच्या नावावर लोकांना आंधळं केलं जात आहे. आता प्रश्न असा आहे की भाजपने आपली हिंदुत्ववादी भूमिका बदललेली नाही आणि ती भूमिका अगदी आताही भाजपच्या स्थापनेपासून आजपर्यंत तशी आहे. त्या भाजप प्रणित आघाडीला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे पाठिंबा देत होते, त्यावेळेस भाजप हे लोकांना आंधळं करत नव्हतं का धर्माच्या नावाखाली?
तर निश्चित. आणि पुन्हा राज ठाकरे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महाविकास प्रणीत आघाडीला पाठ बिनशर्त पाठिंबा देत होते तेव्हा तशीच टीका करत होते. मग दोन हजार चोवीस ला राज ठाकरे भाजप प्रणित आघाडीला आघाडीमध्ये का गेले किंवा त्यांना बिनशर्त पाठिंबा का दिला, हा प्रश्न आहे मित्रांनो. आता राज ठाकरेंना हे हा नवीन शोध लागला का? आणि तो नवीन शोध पुन्हा महाविकास आघाडीला शर्ट काढून पाठिंबा देणार यामुळे ते असं बोलतायत का? कारण मला माहित नाही मित्रांनो की शर्ट काढल्यावर दृष्टी अधू होते, पण राज ठाकरे यांचं एकूण वर्तन बघितल्यावर तेच म्हणावं लागतंय की एकदा का अंगावरचा शर्ट काढून टाकला की दृष्टी पण अधू होते. राज ठाकरे म्हणतात की भाजप धर्माच्या नावाखाली लोकांना आंधळं करते. मग हेच राज ठाकरे मशिदीवरचे भोंगे हटवण्यासाठी मशिदीबाहेर हनुमान चालिसा म्हणा असं ज्या वेळेस सांगत होते त्यावेळेस नेमकं राज ठाकरे कशाच्या नावावर लोकांना आंधळं करत होते की आज माहीमच्या मशिदीमधून येणारी बांग थेट शिवाजी पार्क पर्यंत येणारी बांग राज ठाकरे यांना ते चांगली वाटते आहे का, त्यांना त्यांच्या कानाला सुकावणारी वाटते आहे का, याचं उत्तर मात्र राज ठाकरे देत नाही. आज राज ठाकरे यांना शेतकऱ्यांचा पुळका आलेला आहे. नक्कीच शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. त्यांची कर्जमाफी झाली, कर्जावरचं व्याज माफ झालं, अगदी उद्धव ठाकरे सरकारच्या काळातही व्याज माफ करण्यात आलं. मी असं म्हणत नाही, कुठलाही सरकार असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने काही नाही काहीतरी होतच असतं, पण ते याचं उत्तर नाहीये. कारण वर्षानुवर्ष सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करते आणि त्याचा फायदा ह्या हा श्रीमंत शेतकऱ्यांना होतो. एक एका एकरमध्ये करोडोची वांगी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आणि ते आतापर्यंत भाजप प्रणित सरकारने सोडलं तर कोणीही थांबू शकलेलं नाही. आणि त्यामुळे कर्जमाफी हा त्यावरचा उपाय, शाश्वत उपाय निश्चित नाहीये. पण राज ठाकरे त्याच्याबद्दल बोलत नाहीत.
केंद्र सरकारने कृषी कायदे आणले होते आणि हे कृषी कायदे गरीब शेतकऱ्यांच्या भल्याचे होते, फायद्याचे होते. पण त्या विरोधात आंदोलन करायला कोण सरसावलं? तर सगळे दलाल आणि श्रीमंत शेतकरी पुढे आले आणि त्यांनी परिस्थिती अशी आणली की देशात अराजकता माजवायची परिस्थिती आणली आणि त्यामुळे मोदींना ते कायदे मागे घ्यावे लागले. त्याचं सगळ्यात मोठं नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते गोरगरीब शेतकऱ्यांचं झालं, ज्यांच्याकडे कमी शेती आहे, कमी एकराची शेती आहे. पण त्या विरोधात राज ठाकरे कधीही बोललेले नाही. आणि जर विकासाचाच मुद्दा घ्यायचा झाला तर आज मुंबईत किंवा महाराष्ट्रात होणारा विकास हा सर्वसामान्य जनता जाणते आहे. हो, उड्डाण पूल झाले, महामार्ग झाले, पण त्यामुळे गरीब शेतकऱ्याचा माल हा फार जलदरित्या शहरांपर्यंत येऊ शकतो हे कोणी बघितलं का? किंवा त्यामुळे उद्योगधंदे प्रस्थापित होत आहेत हे दिसतंय का? याचाही विचार करायला पाहिजे. पण म्हणतात ना की एकदा का शर्ट काढून ठेवला की दृष्टी अधू होते आणि मग या गोष्टी दिसेनाशा होतात. आज राज ठाकरे यांची परिस्थिती त्यापेक्षा काही वेगळी झाली आहे का? कारण तसं नसतं तर राज ठाकरे यांनी एक गोष्ट स्पष्ट करायला पाहिजे होती की मी हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मी मशिदीवरच्या बोंग्यांचा मुद्दा घेतला, ती माझी चूक होती. कारण तिथेही धर्माच्या नावाखाली लोकांना आंधळच केलं गेलं ना. कारण राज ठाकरे जे काही करत होते त्याला देशातले, राज्यातले सेक्युलर तेच म्हणत होते की हे धर्माच्या नावाखाली लोकांना आंधळे करतायत. आज राज ठाकरे नेमकं त्याच्या विरोधात बोलतायत. अशा वेळेस जनतेला प्रश्न पडलेला आहे की ये बो कहना क्या चाहता है, ये कहना क्या चाहता है? आणि तिथेच राज ठाकरे हे संभ्रमावस्थेत आहेत हे स्पष्ट होत नाही का? असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.